हॅलो फ्रेंड्स, आज मी आले आहे आमच्या गावाकडच्या घरी आणि घरी आल्यानंतर लगेचच जरा कुठे बसतो की नाही तर आमच्या सासूबाईंनी आम्हाला नेण्यासाठी परसबागेतल्या वेगवेगळ्या भाज्या तोडायला सुरुवात केलेली आहे. इथे आमच्या सासूबाईंनी छान असा संक्रांती वाल लावलेला आहे. तुमच्याकडे या वेलाला काय म्हणतात ते कमेंट करून नक्की सांगा. या वेलाला अतिशय छान प्रकारे शेंगा पण लागल्यात आणि खूप सारी फुलं पण उमललेली आहेत. आत्यांनी मला सांगितले की हा वालाचा वेल जवळजवळ त्यांनी 2 वर्षापूर्वी लावलेला आहे. मध्ये मध्ये त्याच्यावर वेगवेगळ्या प्रकारचा किडे वगैरे पडतात, पण आता मात्र छान झालेला आहे वेल व त्याला मस्त फुलं लागलेली आहेत. आणि एवढ्या शेंगा आम्ही तोडल्यात आणि आणखीनही खूप शेंगा वेलावर आहेत आणि आम्ही त्या तोडतो आहोत सध्या. बाहेरच्या बाजूलाच हा वेल लावलेला आहे. खूप साऱ्या शेंगा या वेलाला लगडलेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता खूप साऱ्या शेंगा या वेलाच्या निघत आहेत. अगदी खालपासून ते वरपर्यंत वेल अगदी शेंगांनी लगडलेला आहे. फुलं पण याला खूप छान लागलेली आहेत. याची भाजी खूप छान होते. संक्रांतीच्या वेळी भोगीची भाजी करतात, त्यामध्ये या शेंगा आवर्जून असतात, म्हणून याला संक्रांती वाल असे म्हणतात. आणि हे आहे आमचं गावाकडचं घर आणि घराच्या समोरच असा आमच्या सासूबाईंनी वालाचा वेल लावलेला आहे. गावाकडं प्रत्येकाच्या घरी असा वालाचा वेल असतोच. या आमच्या शेजारच्या मामी आहेत, आम्ही सर्वजण त्यांना मामीच म्हणतो. त्यासुद्धा मला शेंगा तोडण्यासाठी मदत करत आहेत. त्या आमच्या आत्यांकडे गप्पा मारण्यासाठी येतात. आजही त्या इथे आल्या होत्या व आम्ही जेव्हा शेंगा तोडत होतो तेव्हा त्याही आम्हाला मदत करू लागल्या. इथे या बाजूला आमची हळद आहे. आता थोड्याच दिवसात हळद काढायला येईल. हळद आता सुकली आहे, थोड्याच दिवसात हळद आपली काढायला येईल. इथे मोहरी टाकलेली आहे आमच्या आत्यांनी आणि त्याला आता खूप साऱ्या छोटे छोटे शेंगा भरलेल्या आहेत. आणि गेल्या वेळी दाखवल्याप्रमाणे या बाजूला पालक आणि छान असा हिरवागार लसूण, पलीकडच्या बाजूला आळू, बटाटे. या इथे मोहरीला पिवळी छान फुलं आलेली आहेत. या बाजूला सुद्धा थोडा लसूण लावलेला आहे. आणि इथे आहे वांग्याचं झाड आणि त्याला छोटी छोटी भरपूर वांगी लागलेली आहेत. आता आम्ही वांगी तोडतोय पहा, झाडाला मस्त अशी कोवळी वांगी लागलेली आहेत.
घरी आलं की अशा खूप साऱ्या भाज्या, सेंद्रिय पद्धतीनं पिकवलेल्या भाज्या मिळतात पहा. इथे टोमॅटो लावलेत, या बाजूला मुळा आहे व येथे सुद्धा एक छोटं वांग्याचं झाड आहे व त्याला सुद्धा छोटी छोटी वांगी लागलेली आहेत. हे आहे आमच्या घरापुढचं चिक्कूचं झाड आणि त्याला सुद्धा खूप छोटी छोटी फळं लागलेत. आमच्या दोनही आंब्यांना थोडा थोडा मोहर यायला लागला आहे. आणि इथे आहे अबोलीचं झाड, त्याला सुंदर अशी फुलं आहेत, त्याच्यावरच मोहरी आहे, त्याला छान आता शेंगा लागल्यात. हे तुरीचं झाड आहे. इथे तुळशी वृंदावन, खाली मोठी तुळस आहे पहा, त्याच्यावर सुद्धा कारल्याचा वेल आहे. तुळशी वृंदावनामध्ये सतापाचा पाला म्हणून एक वनस्पती आहे जी खोकल्यासाठी खूपच औषधी आहे, ती पण लावलेली आहे त्यांनी. इथे या बाजूला पेरू, चिक्कू, आंबे, इथे नवीनच आत्यांनी निंबोणी आणि आंब्याची रोपं लावलेली आहेत, ती पण आता छान रोमलेली आहेत. इथे चूल घालून ठेवली आहे. हळद तयार झाल्यानंतर उकडावी लागते ना, त्यासाठी चुलीची तयारी केलेली आहे. व हे आहे आमचं गावाकडचं घर. तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा. Thank you so much.